सोळा गाड्या सोडा आणि बैलगाडी मालक सुट्टी मेकर बैल उभी करा. वारंवार आपण सांगून या ठिकाणी आपण ऐकत नाही. वर्ण दिसता गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल एक सुटला आणि एक चार संग्राम चालू आला. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत आठ गाड्या लढत आहे. जो जीता वही सिकंदर असणार आहे. आठ जणात लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हरचाही कस पणाला लागला, परंतु सुंदर अशी गाडी आणि निर्वाद वर्चस्व. गावला काय? गावलं काय?
सहा नंबर.
कोण गावलं?
सहा नंबर निकाल दिला.
फक्त काही क्षण सगळ्यांचा कस. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे. आठ गाड्यामध्ये एकला पुणे, दोनला सासवड, तीनला पंधरा, चारला मुर्टी, पाचला उरे, सहाला वाडवाडी, सातला शिर्डी आणि आठला कर्जतकरांची गाडी पळते. लढत चालू आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? शेवटच्या क्षणापर्यंत लढत लढत झाली. काटा किर्र
ए चहा पाहिजे का तुम्हाला रे?
वाटलं होतं
मयूर चहा.
परंतु घडलं नाही. का घडलं नाही त्याचा विचार बैलगाडी मालकांनी करा.
अर्धा दे, अर्धा दे.
वळवा मागा तीन वळवा. गाड्या सोडून येणार बाहेर ना चालत या. मागा तीन सुटतोय.
भैया ड्रायव्हर गुणावलीकर आपलं बक्षीस घ्यायला स्टेज पशी यायचं.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? दोन गाड्या बाद झाल्या आणि पाच गाड्यात लढत चालू आहे. अटी तटी
शिरवा यांचा गजा फोर बाय फोर आणि त्या जोडीला पाला. सिद्धिविनायक ग्रुप पूर्वी देवाची जगदीश बापू शिंदे ओंकार मिसा यांचा बावीस अकरा पिष्ट. सुंदर गाडी आणली सनीडावर उरुळीकरांनी आणि गाडी फायनल चढ अकरा पिष्ट. सुंदर गाडी आणली सनीडावर उरुळीकरांनी आणि गाडी फायनल साठी पात्र.
अखिल तुझा पुढं या दोघांचा मेळ बसत नाही. मेळ बसला पाहिजे. दोन्ही बैल एकदम सुटली पाहिजे. सुट्टीवरती गाड्या सुटल्या. बघा सुट्टीचा खेळ आता सुद्धा आपण बघितला. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला. चार मध्ये तीन गाड्या बाद झाल्या आणि चार गाड्या पळतात. चार गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे फायनल साठी पात्र बघा. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसताना मर्दानी जॉकी अतिशय सुंदर.
आणि छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचा निर्विवाद वर्चस्व. नाना इथे दोन मिनिटं. अय गाड्या सोडून येणारी बाहेर न्या.
बैल बैल उभे करा आणि झेंडावाल्याला सहाय्य करा. सुटतोय. पुकारले की
आणि समालोचकाच्या पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडून घ्यायचं आहे.
सेमी फायनल पाचचा निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी शिवशंभो महादेव प्रसन्न वेदांत सचिन गायकवाड वडकी देवा ग्रुप वडकी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं.
वडकीकर छत्री उघडा म्हणाव. बोला.
अवघड परिस्थिती आहे. वरना पाव चालू तरी सुट्टी. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र बघा. अतिशय सुंदर अशी अति तडीची लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी बोलते. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. वळवा मागा सात वळवा, मागा लगेच सात वळवा. सेमीफायनल सहाचा निकाल. सहाचा निकाल. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न अमोल शेळके स्पीड किंग.